माझं नाव कुमारी अनुजा भगवान जाधव. मी आज आपल्या समोर वंदे मातरम या गीताविषयी दोन शब्द बोलण्यासाठी उभी आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज मला अत्यंत अभिमानाने या व्यासपीठावर उभं राहून वंदे मातरम या गीताविषयी बोलण्याची संधी मिळालेली आहे. मित्रांनो, वंदे मातरम या दोन शब्दात आपल्या भारतभूमीबद्दलचं असीम प्रेम, श्रद्धा आणि अभिमान दडलेला आहे. वंदे मातरम म्हणजे आई तुला वंदन करते, तुला नमस्कार करते. ही आई म्हणजे आपली भारतभूमी, आपल्या मातीचा गंध, आपल्या संस्कृतीचा अभिमान आणि आपल्या स्वातंत्र्य संग्रामाची प्रेरणा होय. मित्रांनो, आज या वंदे मातरम गीताला सुमारे एकशे पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. होय, हे गीत अठराशे पंच्याहत्तर रोजी बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी आपली प्रसिद्ध कादंबरी आनंदमठ मध्ये लिहून ठेवले होते. त्या काळी भारतावर इंग्रजांचे राज्य होते. लोकांमध्ये भीती, निराशा आणि गुलामगिरी होती. परंतु त्या अंधारात हे गीत आशेचा किरण बनून जन्माला आलं.
घ्या नाव जिल्हा माहिती अधिकारी, जिल्हा माहिती अधिकारी
प्रत्येक भारतीयाच्या मनात वंदे मातरम हे गीत ऐकताच स्वातंत्र्याचा आणि देशभक्तीचा ज्वालामुखी पेटला.
हे आले नाहीत, हे नाही, हे नाही, हे नाही.
चालू करायचं
हे गीत म्हणजे केवळ शब्द नव्हते, तर ती होती स्वातंत्र्याची शपथ.
त्यांच्या जागी देश त्यांच्या जागी घ्या. शिंदे साहेब नाहीत तर शिंदे
मित्रांनो, हे गीत, या गीताबद्दलचा आदर सुमारे एकशे पन्नास वर्षानंतरही प्रत्येक भारतीयाच्या मनात यत्किंचितही कमी झालेला नाही.
आता अध्यक्ष कोण कार्यक्रमाचे? कार्यक्रमाचे अध्यक्ष
मित्रांनो, त्या काळी भारतावर इंग्रजांचे राज्य असूनही त्या काळी लोकांनी या गीताविषयी आदर दाखवला आणि या गीताशी आपल्या भारताच्या स्वातंत्र्याशी संबंध लावला.
आता गट शिक्षणाधिकारी आहे ना आले, गायकर साहेब, नलावडे साहेब,
नलावडे साहेब गट विकास अधिकारी आहेत ना?
मित्रांनो, आज आपण सोशल मीडिया, इंटरनेट,
शिक्षण अधिकारी वाटतं ना,
विकास अधिकारी
मोबाईल यांच्या जगामध्ये रमून जातो, परंतु याही पेक्षा मोठी गोष्ट जर कोणती असेल तर ती म्हणजे देशप्रेम, आणि तीच आपल्याला वंदे मातरम शिकवते.
अधिकारी
चला तर मग आजच्या या विशेष प्रसंगी, या गीताला सुमारे एकशे पन्नास वर्ष पूर्ण झाल्याच्या प्रसंगी आपण सर्वजण मनोमन एक संकल्प करूया.
नलावडे आणि गायकर साहेब उपशिक्षण अधिकारी.
परंतु त्याआधी या गीताचा अर्थ मी आपल्याला समजावून सांगू इच्छिते.
ते घेतलं घेतलं.
या गीताचे शब्द खरंच किती सुंदर आहेत ना. सुजलाम सुफलाम मलयज शीतलाम शस्य श्यामलाम मातरम.
हा, तुम्ही करून सावधान.
ही आई सुजल आहे म्हणजेच येथे पाण्याने संपन्न आहे.
तुम्ही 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 थांबा इथंच. हा, नऊ पन्नासला म्हणजे नऊ पन्नास.
ही आई सुफल आहे म्हणजेच इथे फळांची आणि धान्याची कोणतीही कमतरता नाही. मलयज शीतला म्हणजेच येथील वारा सुगंधित आहे. शस्य श्यामला म्हणजे येथील शेती हिरवीगार आहे. किती सुंदर वर्णन केलंय ना आपल्या भारतभूमीचं. प्रत्येक ओळ आपल्या भारताच्या नैसर्गिक सौंदर्याचं दर्शन घडवते. चला तर मग आपण सर्वजण एक संकल्प करूया. या गीताचे शब्द सदैव ओठांवर राहू देत. आपल्या राष्ट्राचं, आपल्या संस्कृतीचं आणि आपल्या मातृभूमीचं रक्षण करण्यासाठी सदैव तयार राहूया. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.